राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं नगरमध्ये बोल्हेगाव परिसरात केलेल्या कारवाईत गोव्यातून अवैधरित्या वाहतूक होत असलेली विदेशी दारू जप्त केली आहे. या कारवाईत एका कारसह सुमारे 4,07,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागानं लोकसभा निवडणूक तसंच होळी रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू विक्री, दारू वाहतुकीला लगाम बसवण्यासाठी कंबर कसली आहे. उत्पादन शुल्क विभागाची भरारी पथकं अतिशय दक्ष झाली असून या पथकानं नगर मनमाड महामार्गावर बोल्हेगाव फाटा परिसरात कारवाई करीत अवैध दारू हस्तगत केली आहे. उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं ताब्यात घेतलेल्या चारचाकी वाहनातून विदेशी दारूचे बॉक्स हस्तगत करण्यात आलेत. सदर दारू गोवा राज्यातील असून ती अवैधरित्या महाराष्ट्रात विक्रीसाठी आणली होती. या कारवाईत तब्बल 4,07,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी सूर्यभान गणपत टांगळ याला ताब्यात घेण्यात आलाय. या कारवाईबाबत राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक पराग नवलकर यांनी माहिती दिली.
राज्य उत्पादन शुल्क विभाग अहमदनगरच्या भरारी पथकाने नगर मनमाड रोडवरील बोल्हेगाव फाटा या ठिकाणी एक गाडी अडवली आणि त्यामध्ये गोल्डन ब्लॅक ट्रिपल ड्रमचे 3 बॉक्सेस आणि ब्ल्यू गोल्ड प्रीमियम विस्कीचे 6 बॉक्सेस आपण जप्त केले. हे मुद्देमाल हा गोवा निर्मित मुद्देमाल असून आपल्या जिल्ह्यामध्ये हा अवैध आहे. त्याचप्रमाणे होळीच्या पूर्वसंध्येवर हा वितरित करण्यासाठी आणला होता. यामध्ये टोटल 4,07,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. होळीच्या या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात रेड आम्ही आयोजित केलेले आहे आणि अजून मोठ्या केसेस होण्याची शक्यता आहे. सदर कारवाई ही उपअधीक्षक CP Nikam यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक भरारी पथक अनिल पाटील तसेच सुजित क्षीरसागर सब इन्स्पेक्टर आणि त्यांचा चमू बिटके, कुबे, काळे आणि कालापहाड यांनी यशस्वीरित्या पाठलाग करून या गाडीला हस्तगत केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
या कारवाईत राज्य उत्पादनचे निरीक्षक अनिल पाटील, दत्तात्रय पाटील, सुजित क्षीरसागर, सुखदेव भोसले, नारायण ठुबे, उत्तम काळे, संपत बिटके, रत्नमाला काळापहाड आदींनी सहभाग घेतला. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.